अरे बाबूराव कामाला यायचा होता, काय झालं आणि काय नाही, कुठे गेला? एक तास लेट झाला आज. बाबूरावला आता फोन करतो. हॅलो बाबूराव.
हा बोला ना.
अरे काय इथं या बा, एक तास लेट झाला बरं कामाला.
नाही काय झालं माहिती का, बायकोचं पोट दुखायला लागलं अचानक.
हां. अरे काहीच काम व्हाय ना तुमच्या त्यानं, आम्ही पाहू राहिलो आज पंधरा दिवसापासून.
नाही काय झालं, बायको बा दवाखान्यात गेली ती, दवाखान्यात घेऊन गेलतो तर अं, मग आता आहे ना तिला घरी सोडलंय, मग आता पायी पायी येऊ राहिलोय.
हां. हां. काय पायी पायी येऊ राहिलो आणि काय नाही.
पाचच मिनिटात आलो, पाचच मिनिटात.
लवकर या, लवकर या ते.
हो लगेच लगेच हो.
ये ना ते बकुळा मॅडमला केला ना, केला का नाही फोन?
नाही नाही, मी नाही केला कॉल.
नाही का?
तुम्ही करा, तुम्ही करा.
बरं बरं, मी करतो, चालेल, ठीक आहे, येतील ते बी.
हा हा. हो.
यायला बरं झालं याय ना, लई आठ दिवसात काही काम व्यवस्थित व्यवस्थित करेलच नाही आहे. ठीक आहे, आता पाहतो, आता याला सांगून देतो आता हे.
चालेल, पाऊस झाला हो.
काय पाऊस झाला बाबूराव?
पावसाचं झालो, पावसाचं झालो.
काय पावसात झाला याच आहे बा.
हा. हा काय?
आठ आठ दिवसापासून एक तर काम उठा ना, काय भानगडे? तू म्हणतो तू नुसतं इकडे चाटा मारतो, लाईट गेली, आमचं झालं, डिझेल नव्हतं.
नाही नाही, उठीच आहे ना, उठीचं काम मग. हो लाईटच लाईटच कुठे का टिकती?
हा काय ठीक आहे ती.
जनरेटरला परत अं, डिझेल नाही. हा?
काय असं असं चाटा मारूनच आता टाइमपास केला एक आठ पंधरा दिवसापासून.
नाही हो, काय आहे टाइमपास आहे.
नाही नाही, आता कामावर क्लिअर यायचं आणि काम क्लिअर करायचं.
दीडला तिला काम करू राहिलो ना आम्ही. हा. हा.
आता मी तुझ्यावर ही जबाबदारी टाकीतो.
बरं चालेल चालेल.
बरं, दोन दिवस मी बाहेर गावी जाणार आहे.
बाहेर चालेल का?
हा. दो दोन दिवसानंतरच येईल मी.
बिंदास जा. चालेल.
तिसऱ्या दिवशी मग काम पाहिजे. आता एवढं आठ पंधरा दिवसात तुझं काही काम दोघायचं दिसलं नाही मला.
हा.
नेमकं काय लाईटाचं सांगायचं तुम्ही ना, आमकं झालं आणि तमकं झालं.
नाही. आता काय करू ऐका, अं, आता तुम्ही मला जसं सांगितलं ना तसंच त्या बकुळीला सांगा.
हां.
ती बकुळी ना, मी एकटा असतो की ना ती कामच करीत नाही, सगळं मलाच करायला लावायची.
तिला सांगतो. नाही नाही, असं नाही.
हा सगळं मला म्हणजे तूच कर.
नाही नाही, तुम्ही दोघं काम करते नाही नाही
मग आता एकट्याचं काम आहे की हे? दोघांनी केलं पाहिजे का नाही? दोघांनी केलं पाहिजे नाही का? हा हा मग आता तुम्ही काय करा, तिला बोलून घ्या, फोन लावून.
दोघं काम करते नाही तुम्ही. हां.
मी बिल आता मी एकटा बिल करतो, पण तिला आल्यावर सांगा.
बरं, तिला सांगतो ना.
तुम्ही दोघंही करा म्हणा.
हां.
हा तिसरं कोणी आहे का म्हणा इकडं?
बरं, बकुळाला लगेच फोन करतो मी.
हा लावा बरं, बोला बरं, माझा बरं बोला.
हॅलो.
हा बोला ना काका.
अहो लवकर या इथं, आता आहे बा एक दीड घंटा झाला, तुम्ही लेट आहे कामावर.
अहो येत होते, ते काय झालं, पोरायची खिचडी भेटते ना शाळेत, ते आणायला गेले होते.
हां. हा ते खिचडी आणि घुगऱ्या तुमच्या झाल्या, पण आम्हाला इकडं त्रास होतो ना.
अहो येते काका, आम्ही गरीब लोक आहे, आता काय सांगा तुम्हाला, खिचडी खाऊन जगू राहिलो.
काय गरीब आहे इथं रोज काय तुम्ही कमी नाही ना घेते आमच्याकडून.
हा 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 नाही येते येते.
हा. मग
ते बाबराव किती लेट येतो, तुम्ही त्याला काहीच नाही बोलत.
लय बोललो त्याला आता, ते बी सांगितलं मग.
हा का?
तुम हा लवकर या ते.
बरं येते मी. आले आले.
आता आल्या आल्या ना मी लगेच बिल करतो.
हां. नाही नाही, बिलगा म्हणजे चांगलं काम झालं पाहिजे.
हा हा अहो तुम्ही पाहत राहा येऊच तर तुम्हाला आहे ना डायरेक्ट तयार राहील, सगळं तयार राहील.
काय सगळं तयार आहे. काय?
अहो तुम्हाला हे परत आहे ना सगळे कामं लागायला लागतील, टेन्शन घेऊ नका.
हां, टेन्शन आता काय?
आम्ही दोघं करून घेतो व्यवस्थित.
मग तेच म्हणलं आता पहा, आता तिला फोन केला, येईल आता ती.
ते येऊ द्या ना मग, ते आले का मी तयारच आहे ना.
आणि तुम्ही सगळे कामं व्यवस्थित सांगा. हां हां, तिच्या आधी चालू करून द्या ना मशीन.
ते आले का तिचीच वाट पाहतोय. नाही नाही ते मला काय होतं माहिती आहे का? आधीच मशीन चालू करायचं आणि फुकट वाया जायचं, त्याच्यामुळे ते मशीन आहे ना आता चालू करू माझ्या नाही.
हां, नाही नाही, व्हायला नाही जाणार. आता मी मी येतो बरं का, मी येतो आता.
हा हा या तुम्ही या, भले तुम्ही लेट आले तर काय ते, तुम्हाला हे परत सगळं तयार राहील.
हां, मला अर्जंट जायचं आहे. चालेल चालेल, ठीक आहे, येतो मी.
हा या. चला आता आहे ना मला गेले निघून, आता कंपनी दिली आपल्या ताब्यामध्ये. आता बकळीची वाट पाहायची फक्त, कवा येतील कवा नाही. एकदा बिलागलं का बस हाय गेस नाही का मालकाला ये परत त्याचं हेच करायचं. चला आता मालक गेला, आता निघून दोन दिवस काही येत नाही. आता लय दिवसाचा डाव राहिले, आता डाव साधूनच घेतो. ते कामही गेलं बाबा याच्यामध्ये मरू जाऊ तिकडं. मालक आल्या पो काय बोलायचं त्याला, आपण ही संधी सोडणारच नाही तिच्याकडे आज. येऊ दे तिला फक्त, तिचीच वाट पाहतो कवा येते कवा नाही.
काय कधी आले बाबूराव?
ते तू आता आली का?
आणि मालक?
आयला काय डोक्यात फरक पडला काय चाललं बकडे?
अहो मला मालकानं फोन केला तेव्हा मी नेटके अंगणवाडीत होते, खिचडी आणायला गेलते.
मग येत होतो उभा, मी त्यांना फोन केला तवा तुम्हाला खिचडी आणायला गेले पोराची.
हा का? आणि मालक कुठे गेले?
मला गेला दोन दिवस आता बाहेर, त्याने मा मा मला सांगून दिलाय, तेव्हा तुम्ही दोघ करून घ्या म्हणून.
अहो, मला त्यांच्याकडून पैसे घ्यायचे होते. पण मला मला पैसे घ्यायचे होते ना, हजार एक रुपये घेतले असते.
किती? आणि तू आल्यावर दिला.
आता केव्हा येईन ते मालक?
हा तुला पैसे काय लगेच अडचण आहे काय?
मग तुम्ही द्या ना मला हजार रुपये.
तुला काय लागत आता?
मला पोरायची फी भरायची, लहान लहान पोरायची.
लगेच उद्याच आले नाही का?
हा देशाल का?
बरं मी देऊ टाकी. हा आता मालकाने सांगितलंय ते म्हणा तू करून घे म्हणून, काय लागलं ते.
हा काय
हा हे आवरून सावरून तवाला.
म्हणजे मालकाने सांगितलं का?
हा मा हा तू मा भरोशावच आहे, मला मग तिच्या करून घे तू.
हा का?
हा
म्हणजे करून घे म्हणजे
काम दादा.
मग या तुमच्या सोपीले काय?
हा मग मी मालकच तवाला आता.
मग तुम्ही तर मालक झाले मग आता, मग तुम्ही काय करशाल?
हा, मग असं मग कस आहे पण त्याला माव जबाबदारी दिली ना, तो बरं तू करून घे काय करायचं ते.
हे असं नाही, आपल्या दोघांचा मालक एकच आहे का नाही? मग तुम्ही म्हणजे
मला हे परत दिसलं पाहिजे सगळं
अहो, करून घे म्हणजे काय असं?
काम धंदा.
नाही बाई, तुमचं वेगळं दिसू राहिलं मला आता.
अरे पण तुला याच्यातलं काय माहिती आहे का? काय माहिती आहे का याच्यातलं?
नाही ना, मी तर मला नाही माहिती.
आणि मग मग आता तुला सांगू शिकूनच करून घ्यावं लागेल ना. आणि मग याचं कळत का तुला काही?
हा ते खरं आहे, बरोबर.
मग त्याला हे परत आपलं दिसलं पाहिजे ना करेल.
म्हणजे आता तुम्ही मला शिकवणार आहे का?
आणि मग मी करू ला करून घेऊ आव- आधी आधी या चल आडूशाल चल.
बरं कुठून सुरुवात करायची सांग. इकडून हा
बरं मी काय म्हणतो, चल ना एका इकडे करायचं आपल्याला, इकडे करायचंय.
कुठं? हा इकडून?
हा हा
हे किती अडचणीत आणलं तुम्ही तर.
अरे मग आता मालकाची कंपनीच अडचणीत आहे, आपण काय करणार आहे?
हा
पोरं आपल्याला आडूसा बिडूसा चांगलं आहे ना गं. बरं मी काय म्हणतो, आता बघ आता मालक काय दोन दिवस येणार नाही, बस तू तू बस करायचं म्हणून तर बसायचं ना आपल्याला.
काय? अहो, काम करायचंय ना,
बस तू बस काय, तुला हेच कळत नाही का ग?
म्हणजे काय करायचं?
ए तुला मी सांगितलंय ना मालकच मी आहे आता दोन दिवस.
काय अहो तुम्ही विसरले बाबराव, आपल्याला मालक आहे.
अहो आहे, पण तो दोन दिवस गावाला गेलाय ना, त्याने मला सांगितलं तू करून घे तिच्याकडून काम धंदा.
मग तो गावाला काय करून घे? काय मालकाने तुम्हाला सांगितलं असं?
हा मग तुला काय, तू आज दोन दिवस मा ताब्यात आहे.
आपण हे लयच अवघड झालं ना. तुम्ही एक तर एवढं अडून आणलं आणि इथं बसले घेऊन, हे काय काम झालं की?
आणि मग त्याला काय करायचं, आपला पगार चालू आहे, एवढं काय माहिती. आणि काय म्हणलं मला तर मी आहे ना जबाबदार.
पण मला पैसे संग किती गरज होती आज, काय सांगू तुम्हाला.
ए तुला मी देऊन टाकतो पैसे, एवढं काय टेन्शन किती? हा
तुम्ही कायचे पैसे देता?
का हजारच ना, मग काय हजाराची लय मोठी बात आहे का?
हा
मी वाटलं आपलं सहा भाऊ काढून घे.
हा का? हा मग चालेल बाई.
बकवाला मी उचलून दिलं ते पोराची फी भरायला. हा बरं मी काय आता आपलं जे घट झालं ते प्रेम झालं हा मग आता बाई इकडं
काय आणि मग मग आपण मग कोणी येईल ना, मालकाची कंपनी ती, मालकाला कोणी मालक राहतं का?
अरे अरे मालकाचं मालक कोण नाही, त्यानं मला दोन दिवस सांगितले.
हा का?
हा का बाबराव हे तुमच्या सवाधान सगळं येड.
मग डायरेक्ट दोन दिवस.
हा भले तुम्ही रात्री इकडंच राहा म्हणा.
हा हा काय करत राहा म्हणजे इथंच राहा, इथंच खा, इथंच राहा.
हा करत राहा. हा हा कामधंदा. हा म्हणजे डबल रोज चालू होईल ना आपल्याला.
हा मग आपल्याला चांगली संधी भेटली नाही का?
आणि मग कोण इकडं पाहायला कंपनी एवढी रो एवढ्या लाख रुपयाची कंपनी आपल्या ताब्यात दिली त्यानं.
पण मग अं,
हा आणि मग आज त्याचं सोनं करून घेऊन आपण त्याचं.
हा बाई एवढं आहे का? हा बरोबर आहे, हो.
हा खरंच नाही.
हम्म, हम्म.
बरं मग काय म्हणते आणखी?
काय नाही, मला बी लय दिवसाच बोलायचं होतं तुम्हाला, पण मग ते मालक आपल्यातच राहतं ना, आणि त्याच्यामुळे बोलतात तुम्ही त्या कडाला मी या कडाला, मग बोलायचं तर कसं?
हा ना हा हा ते नाही त्याचं आहे ना थोडा डाऊट येईल त्याला.
मग ते नुसतंच पाहायचं तुम्ही मला आणि मी तुम्हाला.
नाही नाही त्याला आहे ना आपला डाऊट येईल, त्याच्यामुळे त्याला आपलं काय केलं, जोडी फोडली ती.
हा ना.
तुला एक तर तिकडे टाकायचं आणि मला बाई इकडे ठेवायचं.
हा हा या मशीनवर तुम्ही राहायचे.
हा पण ते ते तो बाजू गरके मारायचं असतं.
हा ना हो. त्याला काय वाटायचं हे ना बरोबर ध्यान ठेवते.
हा ते तो बाजू गरके मारायचं असतं.
हा
मला आहे ना डाऊट आलता त्याचा. आणि ते मालक आहे ना आपलं चावनट आहे.
अहो ते माझ्या मागे हिंडायचं, आता काय सांगू तुम्हाला, पण मग ध्यान तुमच्याकडे राहायचं ना.
हा मग हा तू द्यायची मला लाईन, तिकडे इकडे बरोबर लाईन द्यायची मला.
हा तेच ना मग.
पण मग मी ना इकडून तिकडे पाहायचो, मालक तिकडे गेला का असं असं पाहायचं मी. पहिलं बकुळी का काही म्हणतं का काय, बकुळीला काही म्हणतं काय नाही ना?
नाही पण मला म्हणलं नाही ते अजून काही. नाही नुसतं म्हणजे मला बॉक्स धरू लागायचं, उचलू लागायचं, म्हणलं नाही अजून काही.
हा का नाही ना?
नाही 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 मी सावध आहे ना.
हा नाही नाही मला सांगायचं बरं पटकन, मला सांगतात की जर काय भरलं तर ती कंपनी जाऊन सोडून जाऊ निघून आपण.
हा
हा आणि मग मग काय मग त्याच्याकडे जाते काय?
डायरेक्ट. आपण मग आपलं पोट भरायचं साधन आहे ना.
अरे पोटभर मग तो काही करेल म्हणजे म्हणजे तो लागला आपल्या बोकडे बसेल, मग काय करायचं?
नाही नाही, त्याला सांगू साहेब असं काही करू नका तुम्ही, असं सांगून देऊ.
हा तो कंपनी लेबर टिकतील का म्हणा? हा तुला कंपनी चालवायची का तुला बाहेर धरायचे म्हणा?
हा मग असं सांगा तुम्ही, तुमचं ऐकत तेच सांगून देतो आहे का नाही?
हा पण मी काय म्हणतो,
हं. इथं इथं कुठं? नाही बाई कोणी येईन, थांबा ना थोडं.
आता इकडे कोणी नाही आता का? अरे मला दम निघा ना, मला दम निघा ना गे.
हो थोडं बस बोल, बस बोलू थोडं तुम्ही.
चांगल्या कामाला नको उशीर कर ग.
ऐका हो बाबूराव, ऐका ना, मी इथं
नुसतं बसून बोलू कवर. आता हे आपलं को म्हणते ना, नुसतं तो का पाहायचं आणि तो मी तो का पाहायचं आणि तो माग पाहायचं.
दोन दिवस आहे आपल्याकडे अजून दोन दिवस.
अरे म्हणता म्हणता तू जर एखाद्या रात्रीला आला टपकला मग काय करायचं?
आता काय तो मालक तुमच्या भरोश्यावर कंपनी आहे ना, आता कंपनीत आपण दोघंच मालक आहे.
हा ते परत असं म्हणशील या बाबा विश्वास नाही राहणार त्याचं, ते असं मनाला खाईल. ते म्हणशील बकुळे बाबराव कंपनी सोडली.
नाही नाही
हा ते असं का रातोरात या यायला बसले ते रेल्वेनं.
हा बाई असं बी ते. मग आता काय करायचं?
तुमचं काय सगळं खरं आहे बाबरा, पण इथं नको, इथे लय मोकळ्यामध्ये आहे, थोडं तिकडे चला मग.
हा मग इकडे चालेल माणसं.
या इकडं.
हा नाही कोण नाही, म्हणून तू पाहू राहिला.
कोण दिसतंय का?
तू इकडे तू इकडे तू इकडे होई ना आडुशाला हो इकडे.
हा
हा मी पाहतो कोणी आहे का. नाही कोण नाही आता आपल्या कंपनी कोणी येणार आहे?
नाही ना?
पैसे येणार.
या
बरं मी काय बकळा पप्पी दे एक.
अहो पप्पी द्यायचीच आहे, पप्पी घ्यायची बी आहे, पण जरा थोडं थांबा ना जरा, कोणी जर आला गेला तुम्हाला असं भ्या वाटत नाही का?
आता कोण आता आता आलो ना आडुशाला. अगं मला नाही नाही मला नाही वाटत.
आपण लोकांच्या कंपनीत आहे.
हा ते बरोबर तो म्हणणं.
मग जर इथं माहिती आहे मालक नाही, कोणी येईन, भंगारवाले येतील, मटेरियल गोळा करायला कोणी येतं?
हा
हं?
बरं कोण नाही इकडे, कोण आहे आपल्या, कोण आहे पाहायला सांग बरं.
जर कोणी पाहिलं ना आपल्या इथं निघायचे हाल होतील.
अरे इकडे कोणीच नाही.
तुम्हाला माहिती नाही मालकाचे किती कॉन्टॅक्ट येतं.
बरं मी काय बरं पप्पी तर दे, पप्पी तर दे.
पप्पी पप्पी काय लावलं कोण जाईल?
हा द्या ना पप्पी द्या ना.
काय
का हो मालक?
तिकडे मशीन चालू नाही करेल, काय चाललं इथं?
नाही काय झालं माहिती आहे मालक, मशीन आता बंद केलं ते.
हा काय
ते मग आहे ना पाऊस झाला, हीच करा कराडली ना, तिथं काहीतरी फॉल्ट झाला.
करे आरामखोर, मला पंधरा दिवसापासून तुझं कामच दिसेना, मला संशय होता म्हणून तुला सांगितलं दोन दिवस चाललो मी काम, बाहेर जायचंच नव्हतं मला.
काय काय
मुद्दाम आता ताबडतोब आलो मी रिटर्न.
हा ना तुम्ही लवकर कसं काय दोन दिवस जाणार होते तुम्ही?
नाही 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 तुमचं पंधरा दिवसाचं काम हे असंच चालायचं का तुझ्या भरोश्यावर?
नाही नाही आम्ही या थाप्या पोचत होतो.
फुकट पगार घेतो काय तू?
अहो या थाप्या पोचत होतो बकोळा सांग
हा काय थाप्या मोजायचे काय काम नाही
अहो
मग.
ना.
मालक काय आलं येत ना म्हणलं नाही नाही हे फळ फळे ना खाली घेणार
हा ते सगळ्या मोजून जाते ऑटोमॅटिक थाप्या.
हा
नाही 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 हे नको सांगू तू.
होतं, मोजून बिजून साफसूफ करून ठेवून द्या ना.
हे आत्तापर्यंत हे हेच नाटकं केले तो महिना पंधरा दिवसापासून. मी आता तुला कामावून का काढून टाकतो. मला माझी अख्खी कंपनी नाही नाही ती राहिली इथे, ते तिला ठेवणार आहे.
मग आम्ही दोघे नाही राहणार. कोणला नाही तू राहायचं तुला कोणा?
नाही नाही तुझ्या चावटपणामुळे सगळं कामाचा ख- खराबा झाला इकडं.
अहो मी काय केलं बकोळा काय केलं का आपण?
अख्खी कंपनी बंद पाडली तो.
नाही ना का
विचारा बरं तिला, विचारा बरं
काय काय बोलतो तू?
मालक आम्ही काहीच नाही केलं.
काय बोलायचं मालक तुम्ही? हा म्हणजे इतका दिवस मी सांभाळले कंपनी तुमची, नाज दोन दिवसात लगेच चावड झाला का?
काय बोलायचं म्हणजे? नाही नाही काय ती सांभाळली? पंधरा दिवसात आहे काय तिथं फायदा तरी आहे का रुपयाचा मला?
हा मटेरियल नव्हतं काय करायचं तुम्ही? तुम्ही मटेरियल दिलं का मला?
काय मटेरियल नाही, सगळं मटेरियल आहे इथं.
काय बोलायचं काय राव तुम्ही?
मला सांगितलं का नाही?
काय
हा काय इकडं हे तुमचं लफडं चालू आहे, माझ्या
हा
काय लपडे?
लक्षात आलं होतं.
नाही नाही काय माल
काय बोल राहिले तुम्ही?
नाही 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 नाही
हा
लपडे लपडे काही नाही.
या लफड्यामुळंच काम करीना तू.
आम्ही काय परत लपडे करायला आलो का?
हा नाही नाही दोघं बी असे का असंच करू राहिले तुम्ही.
आम्हाला आमच्या घरी दिसते नाही का लपडे
नाही हो का
काय गरज दिसते नाही का?
करायला? हा
अहो त्यांना बायको आहे, मला नवरा
नाही नाही
काय बोला राव?
आहे.
आहे पण तुम्ही इकडे काय करीते एवढे सांगते आडूच्याला?
जे फळ्या फळ्या मोजत होतो
काय फळ्या मोजी तुम्ही? हे नका सांगू मला. तुम्ही मी पाहिलं तुझा आई बाबा कामावून जाय तू आधी.
माल पगार द्या.
नाही पगार नाही तुझा.
नाही रे पगार द्या.
काय
हा मी काय आता पगार द्या, मलाच राहायचं नाही आता.
पगार? लगेच फोन पे घे, लगेच गेट आउट, लगेच गेट आउट.
टाक टाक एकेचाळीस हजार रुपये हा एकेचाळीस हा टाक.
हा एक्केचाळीस हजार घे चाल, हे एक्केचाळीस घे चाल. कामाचा पत्ता नाही, फुकट पैसे घ्यायचे काय?
हा कोण यायला कमी तुझ्या कंपनीत?
मालक माया बी देऊन टाका.
आज तुला देतो मी अडवून द्यायचं, तुला कामाला ठेवणार आहे मी.
हा.
तू नको जाऊ कामावरून याच्या नादी लागून.
ती कशी राहते पाहतो ना.
हा हा, आले बाय पैसा.
तो कंपनीत कुत्रा, तो कंपनीत जर कुत्रा जर राहिले ना कुत्रा.
हे बा, हे बा, ते आले बाय तुझे पैसे.
हा हा, आले आले.
आम्ही काही कंपन्या तुझ्यामुळे नाही खोलेल.
हा, बर बर.
हा, आम्ही सुद्धा तेवढे भक्कम आहे.
अहो मालक, पण मग मा
हम्म.
अरे चार माणसं आणील. चाल, गेट आउट.
तुझी बायको तू चालव. हा.
ये ये, जाय तू जाय.
ए, चल.
हा.
अरे पंचवीस.
अहो, मला नाही काढलं द्या ना.
चल ना.
नाही नाही नाही
काय?
तुम्हाला काढले.
नाही ए नाही नाही
तुला यायचं नाही का?
मा- मला नाही काढलं त्यांनी कंपनीतून.
मग तू काल राहत रे?
अहो, माय कशाला क्वार्टर पाहिजे तुम्ही?
तुला दुसरं काम देतो ना मी.
मायला नको, मला लहान लहान पोर आहे.
नाही नाही ए तुझा
आपण दोघं एक ठिकाणी करू, चाल.
नाही, जाऊ दे.
आमचे लेबर नको फितू इड.
मालक,
तू तुझा
तुला ऐकायचं नाही का बावल्या?
मालक, माझा पगार वाढून द्याल का?
हा, तुला काय घेणार? तुला पाच हजार रुपये
मी राहते ना.
अरे ऐकायचं जरा बाकुळे.
वाढून देऊ या महिन्याला. या महिन्याला पाच हजार वाढून देऊ.
तुम्ही जा बाबराव आता. मालक थोडे शांत झाले की मी तुम्हाला परत कामावर घ्यायला लावते.
हा,
नाही, मला नको कामाला घेऊ. मी याच्या कंपनी पाय सुद्धा ठेवणार नाही तर.
चल चल धड.
हा, चल.
तू कंपनी माझी तोट्यात आणली तू.
अरे चाल ना, मी राहणार नाही तुझ्याशिवाय.
हा.
हा.
हा,
अहो, मला मला कामाची
ए
मी
गरज आहे.
जा.
रोज कंपनीत गेट येतो या.
का?
ए जातो का तू? ना आमचे कर्म कर्मचारी नको फि फितू तू. चल धड चल.
तुला नाही यायचं ना?
नाही नाही, चल चल.
बरं, पाहतो आता.
या इथं पंचायती करतो, आमचे माणसं हे करायला लागले.
बरं झालं मालक तुम्ही त्याला काढलं, त्याच्याने कामावर कमी आणि माझ्यावर जास्त ध्यान होतं.
चला. हा, नाही नाही, कामच नाही केलं त्यांना.
हा.